Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, मी फ्रेश वगैरे आता झालो आहे आणि नाश्ता करत आहे. आणि नाश्त्यामध्ये रात्रीचाच राईस होता, चिकन राईस होता. सो आता मी नाश्ता करतो. चल बाय. गाईस, ऑफिसला पोचलो आहे मी, 9:24 झाले आहे. तुम्हाला काही टी ब्रेकला भेटतो मी. उशीर झाला एक तर 4 मिनटाचा. पहिले तर सॅलरी होल्डवर आहे गाईस. भेटतो गाईस तुम्हाला, टी ब्रेकला भेटतो. गाईस, टी ब्रेक झाला आहे, सो टी ब्रेकला चाललो आहे आता मी. आणि खूप दिवसानंतर टी ब्रेक भेटला आहे मला. लीड बनत नव्हते, सो त्यामुळे सोडलंच नाही 2-3 दिवस. आज सोडला आहे आणि आज जातो पोहा खायला. 2-3 दिवस झाले पोहा पण नाही खाल्ला. बघा ना, इथं कार्स वगैरे पण लागून आहे. हे कंपनी थ्रू कार्स असतात, ज्यांना ड्रॉप वगैरे करायला जावं लागतं, ड्रॉप करायला आणायला, अशी सुविधा आहे इकडं. बरं झालं आज पाऊस पण नाही आहे, वातावरण छान आहे. चला पोहा खाऊन येऊ.
झालं, बस ब्रेक झाला.
हा आपला मित्र आहे, हा आहे अमरावतीचा. एवढा भारी वाटतो ना काही, एका कंपनीमध्ये विदर्भाचा माणूस भेटतो ना, खूप भारी वाटतं.
चांगलं वाटतं.
खूप चांगलं वाटतं. आम्ही फर्स्ट टाइम भेटलो होतो ना, मी शॉक झालो होतो, म्हटलं अमरावतीच्या इकडं हे तर ना आता तू.
गाइस, नाश्ता करेंगे आप लोग ने?
नहीं नहीं भाई, अभी करेंगे हम.
आ रहा हूँ नाश्ता तो अभी देखते हैं क्या करते हैं.
चला गाईस, खूप दिवसानंतर पोहा खातो आता पोहा. कुमार बाबा.
नाही लागत. माझ्या दोन झाल्या, तुझ्या किती झाल्या? मग सोडलं कसं तुला? तुला सोडतात. R15.
आता ते कस्टमर not interest आहे, मग त्यांना कसं कन्व्हिन्स करायचं?
हे गाईस, पोट भरून जेवण झालं आहे. जस्ट आता मम्मी पप्पाला कॉल केला, त्यांना सांगितलं की माझं जेवण झालं आहे म्हणून मी आता ऑफिस सुटल्यानंतर तुम्हाला कॉल करतो म्हणून. तर ठीक आहे. सो गाईस, मी जातो आता, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो 7:30 वाजता. हे गाईस, ऑफिस झालं आहे, 7:30 वाजले आहे. हे बघा गाईस, इथं मला -1 दाबायचं होतं, इथं फिफ्थ फ्लोअर दाबलं आहे आणि डायरेक्ट फ्लिपला आलो आहे मी. बघा, -1. काय गाईस, काय कळलं नाही यार. सॅलरी होल्डवर गेली आहे ना, डोकं का हे नाही करत आहे, कामच करत नाही. आता काय करायचं? सॅलरी होल्डवर गेला आहे, काय करू काय करू? सर बोलले की थोडा वेळ लागला, आता सॅलरी होल्ड झाली आता. आता कळलं ना, मंथ एंडच्या 30 तारखेला जेवू का मी? गाईस, आम्ही घरी आलो आहे आणि काही ना स्वयंपाक पण केला आहे, खिचडी बनवली, जेवण करतो गाईस, खूप दमलो आहे, जेवतो मी.